नमस्कार, आपल्या हडपसरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी आले आहे रुद्रेश्वर शिवमंदिर हडपसर येथे, जे ॲमेनोरा मॉलच्या मागील बाजूस आहे. गगनचुंबी इमारतीच्या मध्यवर्ती असणारे व डोंगराच्या गुफेत असल्याचा भास करून देणारे असे हे अप्रतिम मंदिर आहे.
बम बम बोले बम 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 बोले.
हे आहे आपल्या हडपसरमधील ॲमेनोरा मॉल.
बम बम बोले बम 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 बोले.
येथे बारा ज्योतिर्लिंग दिसत आहेत. अनंतराव तुपे यांच्या शेतात नांगरणी करताना तेथे पिण्याच्या पाण्याची टाकी आढळली. ती शेतीत अडथळा आल्यामुळे ती टाकी तोडण्याचा प्रयत्न केला गेला. तेथेच ट्रॅक्टरचा टायर पंक्चर झाल्यामुळे तपासणी केली असताना तेथे शिवलिंग आढळले. दोन हजार आठमध्ये शिवलिंगाची स्थापना करून दोन हजार बारामध्ये येथे सुंदर असे शिवमंदिर बांधण्यात आले. येथे महाशिवरात्रीला असंख्य भाविक येऊन महाप्रसादाचा आनंद घेत असतात. चला तर मग विद्युत रोषणाईने नटलेले हे सुंदर असे मंदिर आपण पाहून घेऊया. हे खाजगी मंदिर आहे. मंदिरात प्रवेश केल्या केल्या उजवीकडे भगवान विष्णूंची सुंदर अशी मूर्ती आहे. येथे सुंदर नागाची मूर्ती व शंख आहे. चला तर मग आपण आता या मंदिराची सुबक अशी रचना पाहूयात. आपण मुख्य गाभाऱ्याकडे वळूयात. डावीकडे येथे गणेशाची मूर्ती स्थापन केलेली दिसते. मंदिराची रचना आपण पाहूयात. येथे स्वयंभू शिवलिंग आहे.
आज आपण सोमवारी कसा व्ह्यू असतो ते पाहणार आहोत.
हा, खाली एक साईडला लाव कुठल्या तरी. हा, लाव दुसरं.
खूपच छान प्रकारे सजावट केलेली आहे.
उद्या आपण नाही तुटलीच आहे ती वरती कशाला.
दर सोमवारी येथे शिवलिंगाला बर्फाचे स्वरूप दिले जाते. अभिजित तुपेंनी हे मंदिर बांधून या मंदिराची सेवा निरंतर चालू ठेवली आहे. श्रावण महिन्यात येथील सजावट पाहण्यासारखी असते. या मंदिरातील शांततेचा व प्रसन्नतेचा अनुभव घेण्यासाठी या मंदिराला नक्की भेट द्या. धन्यवाद.